मुदखेड येथे तालुका मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने संविधान दिन साजरा. मुदखेड येथे दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी तालुका मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने संविधान दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या प्रथमतः शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या नियोजित ठिकाणी त्यांच्या तैलचित्रास पुष्पहार अर्पण करून महामानवाला अभिवादन करण्यात आले. दरम्यान मुंबई येथे झालेल्या सव्वीस अकराच्या भ्याड हल्ल्यातील हुतात्म्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. प्रारंभी पत्रकार संघाचे माजी जिल्हा सहसचिव संजय कोलते यांनी भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन केले, तर सर्व उपस्थितांकडून शपथ घेण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक वसंत सप्रे यांची उपस्थिती होती. यावेळी पत्रकार प्रल्हाद मस्के, माजी नगरसेवक कैलास गोडसे, माधव पाटील कदम, संजय औलवार, अजगर हुसेन, सेवानिवृत्त मुख्याध्यापक सूर्यकांत चौदंते यांनी संविधान दिनाच्या निमित्ताने आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक B R Kamble, police head constable Dilip Chakradhar, पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष सिद्धार्थ चौदंते, कुणाल चौधरी, पत्रकार ईश्वर पिन्नलवार, गंगाधर डांगे, साहेबराव गागलवाड, धम्मदाता कांबळे, अब्दुल रजाक, शेख जब्बार, अतिक अहमद, साहेबराव हौसरे, नामदेव बिच्चेवार, अमोल टेकले, हाफिज कुरेशी, माधव गायकवाड, माजी नगरसेवक रावसाहेब चौदंते, सुभाष चौदंते, अविनाश चौदंते, माजी नगरसेवक चांदू बोकेफोड, अविनाश झमखडे, साहेबराव चव्हाण, संजय उर्फ पप्पू सोनटक्के, सचिन चंद्रे, महावितरणचे यंत्रसंचालक जनार्दन लेंडेवाड, मेंढका येथील माजी सरपंच लक्ष्मणराव इजळकर, उपसरपंच नारायणराव निखाते, मुजीब पठाण, राजरत्न क्षीरसागर, अशोक पाटील मुंगल इजळीकर, आदित्य कोलते यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन पत्रकार संघाचे माजी जिल्हा सहसचिव संजय कोलते यांनी केले, तर आभार तालुकाध्यक्ष सिद्धार्थ चौदंते यांनी मानले.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
भारतीय संविधान दिनाचा.
यानंतर दीप प्रज्वलन देखील कांबळे सर, तुम्ही या.
केलं जमत नाही.
समोर जाय, संजय. ए, समोर जाय. ते तसं.
प्रस्ताविकेचं वाचन करतो. आपण सर्वांनी अ, पाठीमागे म्हणायचं आहे.
आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेस आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत.
आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांना सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत.
धन्यवाद.
धन्यवाद.
यानंतर आपल्या यानंतर सव्वीस अकरा सव्वीस नोव्हेंबर सव्वीस अकराचा जो मुंबई येथे दहशतवादी हल्ला झालेला होता, त्या दहशतवादी हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या आपल्या जवानांना देखील आपण या निमित्ताने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करणार आहोत.
जय संविधान. जय संविधान.
सावधान. कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक आदरणीय वसंत सप्रे साहेब, A P I V R Kamble साहेब आणि आपले शहरातील सर्व विविध पक्षाचे राजकीय पक्षाचे पदाधिकारी, आमचे सरपंच इजळकर आणि आम, आम, आपले सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. गणराज्य बनवून ही संविधानाची प्रस्तावना या जीवनामध्ये उतरली म्हणून या देशामध्ये कलम क्रांती, ध्वन क्रांती, श्वेत क्रांती आणि हरित क्रांतीचा उगम होत गेला. कालांतराने आपण संविधान दिनाचा अमृत महोत्सव या ठिकाणी साजरा करत आहोत. खऱ्या अर्थाने या संविधानाचं रक्षण करण्यासाठी गृह विभाग तत्पर असतो आणि आपल्या मुदखेड तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवून सामाजिक राष्ट्रीय एकात्मता नेहमी वृद्धिगत ठेवण्यासाठी सदैव कटिबद्ध असणारे मुदखेड पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक आदरणीय वसंत सप्रे साहेब.
ऐतिहासिक अशा संविधान दिनानिमित्त आपल्या व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व पक्षांचे, राजकीय पक्षांचे पदाधिकारी, आमचे सहकारी, त्याचबरोबर सर्व पत्रकार बंधू आणि प्रतिष्ठित नागरिक, आजच्या संविधान दिनानिमित्त आपण इथे बसलेलो आहोत. आणि हा संविधान जेव्हा एकोणीसशे एकोणपन्नास ला सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला आपण संविधानाची मान्यता मिळाली आणि तो दिवस सव्वीस सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिन म्हणून पाळला जातो. या संविधान दिनाचं सर्वात महत्वाचं काय, तर हे जे संविधान आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे दिलेलं आहे आणि जी निर्मिती झालेली आहे, हे ऐतिहासिक अशी निर्मिती आहे. सर्व जगातील सर्वात मोठं असं संविधान आणि राज्यघटना त्यांनी बनवली आणि त्याच आधारावर आपलं भारताची लोकशाही आज सदृढपणे जगात वावरत आहे. आणि हे लोकशाही वावरतच नाही तर ती पुढं भविष्यात सुद्धा एकदम जिवंत ठेवण्याचं काम हे संविधानामध्येच आहे. आणि ह्या संविधानाचं आपल्या सर्वांवर खूप मोठी जबाबदारी आहे. कारण काय, विशेष करून माझी तर पत्रकार बंधूंना विनंती आहे की आपल्या आपण संविधान आहे, संविधानावर सगळं लोकशाही चालते, राज्यकारभार चालतो, सर्वांना हक्क आणि अधिकार समजतात. परंतु ज्या पद्धतीने लोकांना अधिकार आणि हक्काची जाणीव असते त्याप्रमाणे कर्तव्याची जाणीव नसते. आणि हे कर्तव्याची जाणीव करून देण्याचं काम प्रत्येक कोणालाही, मग ते राजकीय पक्ष असो, सामान्य जनता असो किंवा पोलीस प्रशासन असो किंवा कोणताही प्रशासनातला घटक असो, या सर्वांना जाणीव करून देण्याचं काम पत्रकार बंधूंचं असतंय. आणि ते आपल्या पत्रकारितेतून आपल्या विविध माध्यमातून चांगल्या पद्धतीने करू शकतात. आपल्या इथं वेगवेगळे प्रश्न आहेत, मग ते प्रशासकीय असो, राजकीय असो, कोणतेही असो, जिथं तिथं आपण चांगल्या पद्धतीने काम केलं तर निश्चितच आपण संविधानाचं संविधानाचं संरक्षण चांगल्या पद्धतीने करू आणि आपलं संविधान हे चिरायू होईल अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करतो. आणि आजच्या या संविधान दिनानिमित्त आपण सर्वांनी आम्हाला इथं सन्मानपूर्वक बोलवलं पत्रकार संघाने, त्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन. आणि असाच कार्यक्रम दरवर्षी होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आणि आपण सर्वांनीच अशा पद्धतीने प्रत्येकाने संविधान आपलं कसं जागृत राहील आणि पुढं कसं लोकांना त्याचं नॉलेज म्हणजे जनतेमध्ये या संविधानाचं नेमकं काय आहे, आत्मा काय आहे आणि काय ते मूलभूत अधिकार काय आहेत आणि आपलं कर्तव्य काय आहे आणि स्वातंत्र्य, समता, बंधुता हे जे मूलभूत तत्व आहे संविधानातील ते सर्वांपर्यंत नागरिकांना पोहोच करण्याचं काम आपण सर्वजण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
सर्व भारतीयांना आणि इथे उपस्थित असलेल्या सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले पोलीस निरीक्षक वसंत सप्रे साहेब, सहाय्यक पोलीस कांबळे साहेब, कैलास अण्णा गोडसे, माधव पाटील कदम व सर्व राजकीय पक्षाचे नेते, कार्यकर्ते, माझे पत्रकार बंधू. सव्वीस नोव्हेंबर संविधान दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी अति परिश्रम करून आपल्या सर्वांसाठी, देशवासियासाठी संविधान तयार केलेलं आहे आणि मागील पंच्याहत्तर वर्षापासून देशात हे संविधानाच्या आधारे चालत आहे. या पवित्र हा ग्रंथ आपल्या देशाचा ग्रंथ आहे. जसं प्रत्येक धर्माचा एक एक ग्रंथ असतो, तसा हा देशाचा ग्रंथ आहे. तर सर्वांनी या ग्रंथाचे वाचन केले पाहिजे, याचा आदर केला पाहिजे, यानुसार वागलं पाहिजे. मागे काही राजकीय लोकांनी संविधानात बदल करण्याची भाषा बोलत होते, पण तसं काही झालं नाही. पण योगायोग आजच मी एका पेपरला वाचलो की काही लोकांनी संविधानातील धर्मनिरपेक्ष शब्द बदलण्यासाठी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती, पण सुप्रीम कोर्टाने ती याचिका रिजेक्ट केली, खारिज केली. तर देशात असे काही लोक आहेत, देश ज्या संविधानावर चालतो त्या संविधानात बदल करण्याच्या मागे पडलेले आहे. सर्वांना माहीत आहे आणि पत्रकार बांधवांना अशी विनंती आहे की देशाच्या संविधानाची माहिती देशातील प्रत्येक खालच्या माणसापर्यंत पोहोचवावी, आपल्या लेखणीच्या माध्यमातून, आपल्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून. राजकीय नेत्यांना अशी विनंती करतो की त्यांनी संविधान हे आम जनतेपर्यंत पोहोचण्याचं काम करावं आणि सर्वांनी संविधानाच्या माध्यमातून आपण जगावं, वागावं व देश चालवावं अशी सर्वांना विनंती करतो. आपली जागा घेतो. धन्यवाद.
दिनाच्या निमित्त संविधान दिन साजरा करण्याच्या कार्यक्रमात सुरू असलेले या पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक वसंतजी सप्रे साहेब व तसेच ए पी I Kamble साहेब, या शहरातले भाजपाचे माधव कदम, संजय अवलवार, पप्पू सोनटक्के, अविनाश चौंते, रावसाहेब चौंते, आमचे युवक काँग्रेसचे अध्यक्ष मुजीबभाई, शहर काँग्रेसचे उपाध्यक्ष आणि पत्रकार संघाचे अध्यक्ष व सर्व पत्रकार बांधव. गेल्या पंधरा वर्षापासून हा उपक्रम आमचे कोलतेजी मी घेतलाय. कोलतेजींनी पंधरा वर्षापासून हा उपक्रम हाती घेतलाय. संविधानाची जाण त्यांना आणि आम्हाला करून दिली, त्याबद्दल सर्वप्रथम तुम्ही त्यांचे आभार मानतो की आपल्या शहरात हा कार्यक्रम सुरू केला. आणि सर्वप्रथम सर्वांना मी संविधान दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि सव्वीस अकराला जो हल्ला झाला, धाड हल्ला आपल्या सैनिकावर, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो. आणि आपल्या सर्वांना संविधानाची थोडक्यात माहिती आपल्या मस्कीने दिलीच आहे. आणि ह्या संविधानाच्या निमित्त आपल्याला सर्वांना संविधान काय आहे, संविधानामध्ये काय कसं आहे, तर आपल्या निवडणुकीत आपल्या सर्वांना समजले. संविधानाच्या वतीनंच म्हणजे संविधान समजलंय, या कारणानं साहेबांनाही ताण आला नाही, पोलीस प्रशासन ताण आला नाही आणि कुठल्याच प्रशासनाला ताण आला नाही आणि आपल्याही ताण आला नाही. थोडाफार ज्यांना संविधान समजलं नाही ते लोक करतात, ज्यांना संविधान समजलंय त्यांनी संविधानाच्या वतीनं मतदानही केले, सहकार्य केले, गावात संघाचे सहकार्य केले. त्यामुळं संविधानाविषयी जास्त बोलण्यापेक्षा आपल्याला सर्वांना संविधान समजलंय आणि ज्यांना समजलं नाही ते आता ह्या उपक्रमातून समजेल असा माझा एक समज आहे. तरी आपल्या सर्व संघटनांनी बाबासाहेब आंबेडकरच्या पार्टींना अभिवादन केलंय, त्याही त्यांचेही अभि आभार मानतो, अभिनंदन करतो की त्यांनी ती प्रथा कायम ठेवली. आमचे रावसाहेब असू द्या, पत्रकार बांधव असू द्या, सर्वांचे आभार मानतो. आणि आपण संविधान जरी जेव्हा समजलं नसेल तर संविधानाच्या प्रती आपण घरोघर वाटल्या पाहिजे, कारण जेणेकरून संविधान समजलं पाहिजे. आता युवकांना खास कर समजलं पाहिजे, प्रौढ आहेत, पत्रकार बांधव आहेत, अधिकारी आहेत, आपल्यासारखे कार्यकर्ते आहेत, त्यांना तर संविधान समजले, त्या संविधानाचाच अभ्यास करून त्या संविधानाचा डोळ्यासमोर ठेवून आपण सर्व काम केलं, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो. आणि पुन्हा एकदा संजय कोलतेचे अभिनंदन करतो की त्यांनी हा कार्यक्रम उपक्रम म्हणजे ठेवला, चालू ठेवलाय, त्याबद्दलचे उपकार हे अभिनंदन करून आणि जय संविधान, संविधानाच्या मार्गाने सर्वांनी चालावे असंच सगळ्यांना मी विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुख्य पोलीस स्टेशनचे सापरे साहेब, कांबळे साहेब, माजी शहराध्यक्ष माधव पाटील कदम, शहराचे शहराध्यक्ष पप्पू सोनटक्के, अविनाश चौदंते, रावसाहेब चौदंते, अविनाश झमकडे, सचिन चंद्रे, पाशाभाई पत्रकार,
चौदंते गुरुजी, चौदा चांदू चमकुरे, मस्के सर आणि शहराचे शहराध्यक्ष काँग्रेसचे मुजीब पठाणजी, आज संविधान दिनानिमित्त मुख्य शहरवासियांना सर्वांना शुभेच्छा देतो. आणि जे मुंबई येथे पॅड हल्ला झालेला आहे सव्वीस अकराचा, या हल्ल्यानिमित्त श्रद्धांजली वाहतो आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि संजय कोलते यांनी हा कार्यक्रम ठेवला, त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, या विश्वाला शांतीचा संदार संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, त्यागमूर्ती माता रमाई, भीमाई या सर्व महापुरुषांना अभिवादन करतो. आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या पोलीस ठाण्याचे पोलीस पी I Sapre साहेब, तसेच ए पी I Kamble साहेब, माधव कदम, संजय आवलवार, पठाण साहेब, सोनटक्के, पप्पू पप्पू चौदंते, अविनाश झमकडे, सचिन चंद्रे. कार्यक्रम सतत पंधरा वर्षापासून संविधान दिन आला की सर्वांना जाणीव करून देणारे पत्रकार संघ यांचं अभिनंदन करतो. व सव्वीस नोव्हेंबर रोजी ज्या आपल्या सैनिकावर भ्याड हल्ला झाला, या भ्याड हल्ल्याचा निषेध करतो आणि शहीदांना आदरांजली व्यक्त करतो. मित्र, संविधानाने सर्वांना समान न्याय, समान संधी, समान हक्क दिले आहे. संविधान संविधान भारत माता आपली माऊली, संविधान त्याची सावली, संविधान आहे महान, संविधानाचा करू सर्वांनी मिळून सन्मान. मित्र, संविधानाने आपल्याला सर्वांना समान संधी दिली आहे. देशाच्या पंतप्रधानांना सुद्धा एकच मताचा अधिकार आहे आणि रस्त्यावरच्या गरीब माणसाला सुद्धा एकाच मताचा अधिकार आहे. सर्वांनी समान संत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची निर्मिती केलेली आहे. संविधान हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारावर आधारित आहे आणि तसंच तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या पंचशिलेचं पूर्ण संविधानामध्ये आचरण केलं आहे. तरी मी जास्त न बोलता सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझं छोटंसं भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
संविधान दिनाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सप्रे साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित काँग्रेसचे शहराध्यक्ष कैलासजी गोडसे, भाजपाचे शहराध्यक्ष आमचे पप्पू सोनटक्के, आमचे सहकारी आवलवार, युवक काँग्रेसचे अध्यक्ष आमचे मुजीबभाई पठाण, शहराचे काँग्रेसचे उपाध्यक्ष आमचे चौदंते सर, आमचे सहकारी रावसाहेब चौदंते, अविनाश, शिवसेनेचे साहेबराव चव्हाण, अविनाश झमकडे, सचिन चंद्रे, जे पाशाभाई, आमचे चौदंते, सर्वच पत्रकार रजाक भाई कांबळे ज्यांनी हा कार्यक्रम आयोजन केला, आमचे असे पक्षाचे प्रवक्ते कोलतेजी, ईश्वर पिन्नलवार, सिद्धार्थ, सर्वच आता मान्यवर कोणाचे नाव राहून गेले असेल तर माफी मागतो. दरवर्षीप्रमाणे हा दिन दोन हजार पंधराला बाबासाहेब आंबेडकरांचं एकशे पंचवीसव्या जयंतीनिमित्त तेव्हा सरकारनं हा निर्णय घेतला की सव्वीस नोव्हेंबरला संविधान दिन साजरा करायचा आणि लोकांना आठवण राहिली पाहिजे आणि संविधानाचं महत्व कळालं पाहिजे, म्हणून हा दिन करण्याचा ही योजना केली. आणि महत्वाचा विषय आहे की संविधान करते वेळी संविधानामध्ये ज्या गोष्टी लोकशाहीत लिहिल्या होत्या की मुख्यमंत्र्याचं कार्य काय आहे, पंतप्रधानाचं कार्य काय आहे, नगरसेवकाचं कार्य काय आहे, पी आयचं कार्य काय आहे, जजचं कार्य काय आहे, अशी सगळी जे कसोटी लावून दिली, सर्वांना एका एका डब्यात बसवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या संविधानानं केलेलं आहे. आपण बघतो आपलं घर एक होत नाही, चार भाऊ असले तर चार भाऊ चार दिशेने पळतात, आपण चार चुलते असले चार चुलते चार दिशेने पळतात, गाव चार दिशेला पळते, पण एकशे चाळीस कोटी लोकसंख्येला एका जागी बांधण्याचं, एका जागी आणण्याचं काम जर कोणी केलं असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या संविधानानं केलेलं आहे. म्हणून संविधानाचं महत्व खूप महत्व, जेवढं तुम्ही विचार करता तेवढं मोठं आहे, कारण सोपं नाही. लोकशाही चलीने लोकां लोकांनी लोकांसाठी निर्माण केली लोकशाही ही चलीने हे काळ हे काळ सोपं नाही. बऱ्याच देशात बघता हुकुमशाही चालते, पण लोकशाहीमधून राज्य चालवणं ते सुद्धा व्यवस्थितरित्या चालवणं. एकोणीसशे बावन्न त्रेपन्नला आपल्या भारतामध्ये पहिल्या निवडणुका झाल्या, त्यानंतर आपले आजोबा असतील, वडील असतील, आपण असाल, आपल्या तीन पिढ्या झाल्या आपण बघायला निवडणुका येत राहतात. कैलासराव आताच म्हणले की बा काही गोष्टी इलेक्शनच्या आम्ही बघितल्या, पण मला या राजकीय भाषण करण्याची ही वेळ नाही किंवा ही योग्य नाही. पण या गोष्टी तुम्हाला एक गोष्ट सांगा वाटते, राजकारण येत राहते जात राहते, निवडणुका होत राहतात जात राहतात येत राहतात.
राजकारण संविधान समजलं.
हा, त्याच्यामुळं या गोष्टीत लई म्हणजे असं काही आपले कर्तृत्व किंवा आपल्या कार्यातून गावामध्ये इलेक्शन जिंकलो म्हणून जास्त आपण असं काही करते वेळेस कोणाच्याही भावना दुखू नये याची दक्षता घेतली पाहिजे. पराभव झाला म्हणून कोणाचा काय अंतिम पराभव नसते आणि अंतिम विजय बी नसते. कारण निवडणुका येत राहतात जात राहतात, फक्त गावगाड्याचे संबंध चांगले झाले पाहिजे, एकमेकाच्या भावना नाही दुखल्या पाहिजे. आपण सर्व अठरा प्रकारचे लोक या गावामध्ये राहतो, एकमेकाच्या भावना दुखून एकमेकाची दुश्मनी पकडून भेटत नाही. हा राजकीय विषय नव्हता, पण काही गोष्टी घडल्या गावामध्ये, ह्या गोष्टी नाही घडायला पाहिजे. कालच्या प्रकरणात झालत्या, काही कानावर आलत्या, सर्व एकच आपण एका जागी बसावं लागते. उद्या सकाळी गेले की एकमेकाचं तोंड बघता सर आपण एकमेकाचं, त्याच्यामुळे काय होणार, ह्या गोष्टी सांभाळून आपण गावाला घेतलं. आजचा योग नव्हता,
सहज ह्या गोष्टीतून ह्या गोष्टी आठवल्या म्हणून बोलण्याचा योग आला. आणि संविधान दिन आपण जे साजरा करत आहोत मुदखेडवासियांसाठी कोलते, तुमचं खरंच मनापासून अभिनंदन करावं लागेल. मला वाटतं आपल्या तालुक्यात आजूबाजूला बघता आपण कुठे जास्त फोटो किंवा याचे येत नाहीत, पण तुमच्या पत्रकार संघाच्या मार्फत का होईना आपल्या संघटनेमार्फत दरवर्षी शहरात बोलवता, एवढा चांगला सुंदर कार्यक्रम घेता, त्यामुळे सुद्धा तुमच्या सर्व पत्रकाराचे आम्ही सर्व प्रमुख सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. स्वागत करतो. आज एका ठिकाणी संविधान दिन असताना सुद्धा सव्वीस अकरा जो देशावर भ्याड हल्ला झाला त्याच्यामध्ये जे आपली प्राणाची बाजी लावून देशाचं रक्षण करण्यासाठी जे धारातीर्थ झाल्या अशा सैनिकाला मी या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. खरोखरच या ठिकाणी संविधानाच्या माध्यमातून ज्यांनी पोलीस खात्यात किंवा विविध सैन्यामध्ये भरती होत असताना जी त्यांनी शपथ घेतात देशाच्या रक्षणाची, आपल्या परिवाराची मुलाबाळाची पर्वा न करता देशांतर्गत देशांतर्गत पोलीस यंत्रणा, इलेक्शन असेल किंवा कोणते सण उत्सव असतील, कसल्याही परिस्थितीत त्यांनी आपल्या संरक्षण करून त्यांनी देशाच्या संविधानाच्या घेतलेली शपथ प्रामाणिक मानणारे एकमेव या ठिकाणी सैन्य बलातील सर्व अधिकारी या ठिकाणी त्यांचं मी स्वागत करतो. आज भारतीय संविधान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी यांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस हा प्रदीर्घ अभ्यासानंतर देशातील सर्व संविधानाचा संविधानाचा अभ्यास करून जे चांगलं काय आहे आणि त्याचे चांगल्याची जे एक शिदोरी बनवण्याचं जे काम जे असेल, जे आपला जे देश विविध जाती धर्माचा आहे, विविध जाती धर्माचे जे ग्रंथ असतील, सर्व ग्रंथाच्या उपर जे ग्रंथ आहे ते संविधानाचा सर्वोच्च ग्रंथ या ठिकाणी आपण मानला जातो. आणि या संविधानावर देशातला मोठा उद्योगपती असेल किंवा सर्वसामान्य कुटुंबातला एक नागरिक असेल, सर्वांना समान जे मतदानाचा अधिकार आहे, गरीब असेल श्रीमंत असेल, सर्वोच्च असा मतदानाचा अधिकार या संविधानाच्या माध्यमातून दिला जातो. त्यासाठी दोन हजार चौदाच्या नंतर जे मोदी साहेबांचं सरकार आलं त्यांना दोन हजार पंधरा पासून संविधान दिन साजरा करण्याचे जे सर्क्युलर निघालं, गोरगरीब सर्व जनतेला नागरिकाला संविधानाचं महत्व पटवून देण्यासाठी आज प्रत्येक ऑफिसमध्ये, प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक कार्यालयामध्ये आज मोठ्या प्रमाणात देशात हा आनंदोत्सव संविधानाचा मानला जातो. आणि संविधान दिनानिमित्त एवढंच मी बोलू शकतो, आपला जास्त वेळ घेता. संविधान चिराई हो, संविधान दिन चिराई हो, असे मी या ठिकाणी घोषणा करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुदखेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक वसंत सप्रे साहेब, डी आर कांबळे साहेब, कैलासाना गोडसे, माधव अण्णा, संजय ओलवा, आमचे काका चौंते गुरुजी, आशाबाई, अविनाश भाऊ, सर्व राजकीय पक्षाच्या कार्य पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आज संविधान दिनानिमित्त आला त्याबद्दल आपले आभार मानतो आणि हा कार्यक्रम इथंच संपला असं जाहीर करतो.